नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोफत रेशन सोबत मिळणार पाच हजार रुपये, शिधापत्रिका धारकांसाठी आनंदाची बातमी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशात अनेक गरीब आणि गरजू कुटुंबांना सरकारकडून मोफत अन्नधान्य दिले जात आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली आहे, जी अनेक कुटुंबांना मोठी आर्थिक मदत करते. तर या योजनेमुळे गरिबांना दररोजच्या गरजा पूर्ण करणे सोपे झाले आहे. तर भारत सरकारने गरीब कुटुंबासाठी मोठा निर्णय घेतला आहे. तर पुढील पाच वर्षासाठी म्हणजेच दोन हजार अठ्ठावीस पर्यंत गरीब कुटुंबांना मोफत गहू, तांदूळ आणि इतर अन्नधान्य दिले जाईल. तर सुमारे एक्क्याऐंशी कोटी लोकांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर यामुळे गरिबांना अन्नधान्यांची चिंता करण्याची गरज राहणार नाही आणि ते आर्थिकदृष्ट्या स्थिर होण्याच्या दिशेने पुढे जाणार आहेत. तर आता रेशन योजना अधिक चांगली बनवण्यासाठी काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. तर रेशन कार्ड धारकांनी ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. तर ई के वाय सी ही प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण करता येणार आहे. तर सरकारने यासाठी शेवटची तारीख ठरवली आहे, जी तीस तारखेपर्यंत आहे. जर ही प्रक्रिया वेळेवर पूर्ण केली नाही तर मोफत रेशनचा लाभ मिळणार नाही. तर योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे शिधापत्रिका धारकांना आता गहू, तांदूळ यासोबतच तेल, डाळी, मीठ आणि पोषणदृष्ट्या उपयुक्त अन्नधान्य देखील मोफत दिले जाणार आहे. तर यामुळे लोकांचे आरोग्य सुधारण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी गरीब कुटुंबांना केवळ अन्नधान्य मिळायचे, परंतु आता सरकार थेट आर्थिक मदतही करत आहे. तर मित्रांनो, यापूर्वी गरीब कुटुंबांना केवळ अन्नधान्य मिळायचे, परंतु आता सरकार थेट आर्थिक मदतही करत आहे. तर गरिबी रेषेखालील कुटुंबांना म्हणजेच बी पी एल धारकांना प्रत्येकी अडीच हजार रुपये, तर अंत्योदय अन्न योजना म्हणजेच ए ए वाय अंतर्गत येणाऱ्या कुटुंबांना प्रत्येकी तीन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तर ई के वाय सी प्रक्रिया रेशन कार्डवर नोंद असलेल्या सदस्यांची माहिती अपडेट करण्यासाठी उपयोगी आहे. तर मृत व्यक्ती किंवा स्थलांतरित झालेल्या सदस्यांची नावे काढून टाकणे आणि गरजूंना योजनेचा फायदा मिळवून देणे हा या प्रक्रियेचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे प्रत्येक शिधापत्रिका धारकाने आपली माहिती वेळेवर अपडेट करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता रेशन कार्ड केवळ गरजू आणि पात्र कुटुंबांनाच दिले जाईल. तर सरकारने कठोर नियम तयार केले आहेत, ज्यामुळे केवळ गरजूंना अन्नधान्यांचा लाभ मिळणार आहे. तर मजूर, गरीब आणि निराधार लोकांचा यात समावेश असणार आहे. तर या नियमांमुळे रेशन वाटप प्रणाली अधिक पारदर्शक बनणार आहे आणि गरिबांना योग्य मदत मिळणार आहे. तर ही योजना गरिबांच्या जीवनात मोठा बदल घडवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. तर यामुळे त्यांना केवळ अन्नधान्यच नाही तर आर्थिकदृष्ट्या स्थैर्यही मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकार गरिबी कमी करण्यासाठी प्रयत्नशील आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.